नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण तृतीय अंश. काल आपला चौदावा अध्याय संपला, आता पंधरावा अध्याय आज पाहूया. यामध्ये श्राद्ध विधी दिलेले आहेत. और्व ऋषी आणि सगर राजा यांचा संवाद चालू आहे हे आपल्या लक्षात असेल. और्व म्हणाले, हे राजन, श्राद्ध काळामध्ये जसे गुणशील ब्राह्मणांना भोजन करवायचं असतं ते कसं असतं ते मी तुला सांगतो. म्हणजे भोजन कसं द्यायचं ते सांगतात. प्रथम कोणाला भोजनाला बोलवायचं ते सांगितलेलं आहे. त्रिनाचिकेत, त्रिमधु आणि त्रिसुपर्ण, सहा वेदांगांचा अभ्यास करणारे, वेदवेत्ता, श्रोत्रिय, योगी, ज्येष्ठ सामगान करणारे ज्येष्ठ, ऋत्विक, भा आपला भाचा, नातू म्हणजे मुलीचा मुलगा, जावई, सासरे, मामा, तपस्वी, पंचाग्नी साधन करणारे, शिष्य, आपले नातेवाईक आणि आईवडिलांना जे प्रिय आहेत अशा ब्राह्मणांना श्राद्ध कर्मामध्ये नियुक्त करावं. आता यामध्ये त्रिनाचिकेत म्हणजे काय, तर कठोपनिषदाचा जो दुसरा विभाग आहे त्यामध्ये अयम वा यह पवते असे तीन अनुवाकांना त्रिनाचिकेत असं म्हटलं जातं. ते शिकवणारे, वाचणारे किंवा त्याचं अनुष्ठान करणारे ब्राह्मण. दुसरं म्हटलं आहे की त्रिमधु म्हणजे मधु आता हे जे ऋचा आहेत, आपण षोडशोपचार करताना ही ऋचा म्हणतो, मध जेव्हा देवाला अर्पण करतो त्यावेळेला, तर त्या ऋचेचं अध्ययन आणि मधुव्रताला धारण करणारा ब्राह्मण. आणि त्रिसुपर्ण हे त्रिसुपर्ण सूक्त आहे, यामध्ये ब्रह्ममेतुमाम अशा शेवटी म्हटलेलं आहे. तर त्याचे तीन अनुवाक आहेत, त्याचं अध्ययन करायचं किंवा तत्संबंधी जो व्रत करतो असे ब्राह्मण. आणि शिवाय आधी जे सांगितलं तसं सहा वेदांग वगैरे अशा सर्व जे जाणतात ते अशा ब्राह्मणांना श्राद्धकर्मासाठी बोलवायचं असतं. त्यामध्ये जे त्रिनाचिकेत वगैरे जे तीन सांगितले त्यांना पूर्वकाली नियुक्त नियुक्त करायचं आणि ऋत्विक वगैरे जे नंतर सांगितलेले आहेत त्यांना पितरांच्या तृप्तीच्यासाठी उत्तर कर्मामध्ये भोजन करायचं. म्हणजे पूर्वकर्म आणि उत्तरकर्म असे दोन कर्म श्राद्धामध्ये असतात. तर त्यातले पहिले जे आहेत ते पूर्वकर्मामध्ये बोलवायचे आणि नंतरचे जे आहेत ते उत्तरकर्मामध्ये भोजनाला बोलवायचे.
मित्राचा घात करणारा, विकृत स्वभावाची जी नखं आहेत ज्याला वेडीवाकडी असा, नपुसक असेल तो, दात ज्याचे काळे आहेत असा, नंतर कन्यागामी म्हटलेलं आहे म्हणजे आपल्या कन्येशी वाईट वागणारा, अग्नी आणि वेदाचा त्याग करणारा, जो सोमरस विकतो म्हणजे आजकाल लिकर विकणारा असं म्हणू आपण, लोकांनी ज्याची निंदा केली आहे, चोर, चुगली करणारा, ग्रामपुरोहित कोण असेल तो, आणि पैसा घेऊन शिकवणारा किंवा पैसा घेऊन शिकणारा सुद्धा, पैसे देऊन शिकणारा असा, किंवा पुनर्विवाह झाला असेल तिचा पती, किंवा माता पित्यांचा ज्यांनी त्याग केला आहे असा कोणी मुलगा ब्राह्मण असेल, नंतर कोणाचे तरी संतान घेऊन त्यांचं पालन करणारा, नंतर देव देवोपजीवी ब्राह्मण अशाला श्राद्धामध्ये आमंत्रण देणं योग्य नाही, म्हणजे त्यांच्याकडून श्राद्धकर्म पण करून घ्यायचं नाही. श्राद्धाच्या पहिल्या दिवशी बुद्धिमान पुरुष श्रोत्रिय वगैरे जे काही आपण ब्राह्मण ठरवले त्यांना निमंत्रित करायचं आणि त्यांना असं म्हणायचं की आपल्याला आम्ही पितृश्राद्धामध्ये आणि आपल्याला वैश्व विश्वेदेव श्राद्धामध्ये नियुक्त व्हायचं आहे. मग त्यांना निमंत्रित जे ब्राह्मण आहेत त्यांच्यासहित श्राद्ध करणारा पुरुष त्या दिवशी त्यांनी कधी अजिबात दिवसभर रागवायचं नाही, स्त्रीगमन करायचं नाही किंवा अतिकष्ट करायचे नाहीत, कारण श्राद्ध करण्यामध्ये हे सगळे महान दोष मानले जातात, म्हणजे रागवायचं पण नाही त्या दिवशी. श्राद्धामध्ये निमंत्रित होऊन किंवा भोजन करून किंवा निमंत्रण करून किंवा भोजन देऊन सुद्धा जो पुरुष स्त्रीकडे जातो तो आपल्या पितृगणांना वाईट कुंडामध्ये घालतो. म्हणून श्राद्धाच्या पहिल्या दिवशी जी गुणविशिष्ट द्विजश्रेष्ठ सांगितले त्यांना निमंत्रित करायचं आणि जो कोणी अनिम अनिमंत्रित तपस्वी ब्राह्मणही घरी आला तर त्यालासुद्धा भोजन त्या दिवशी द्यायचं आणि सांगितलेले नियम पाळायचे. घरी आलेल्या ब्राह्मणांना पहिल्यांदा पाय वगैरे त्यांचे धुवून त्यांचा सत्कार करायचा, मग त्यांच्या हातावरती पाणी घेऊन हात स्वच्छ करून त्यांना आचमन करायला सांगायचं आणि मग आसनावरती बसवायचं, म्हणजे सत्काराने करायचं सगळं. आपल्या सामर्थ्यानुसार पितृगणांच्यासाठी अयुग्म आणि देवगणांच्यासाठी युग्म ब्राह्मण. अयुग्म म्हणजे कोणी चालतं, म्हणजे पती पत्नी पाहिजेत असं नाही, तर युग्म म्हणजे पती पत्नी असलेलं, आपण ज्याला सवाष्ण ब्राह्मण म्हणतो तसं, असं नियुक्त करायचं. किंवा दोन्हीसाठी एक एक ब्राह्मण नियुक्त केला तरी चालतो, म्हणजे पितृगणांच्यासाठी आणि देवगणांसाठी.
आणि अशा प्रकारे वैश्वदेवाच्या सहित मातामह म्हणजे आईचे वडील आजोबा यांचं श्राद्ध करायचं. पितृपक्ष आणि मातामह पक्ष दोन्हींच्यासाठी भक्तिपूर्वक एकच वैश्वदेव श्राद्ध असतं. देवपक्षामध्ये ब्राह्मणांना पूर्वाभिमुख बसवून आणि पितृपक्ष किंवा मातामह जो पक्ष असेल त्यामध्ये ब्राह्मणांना उत्तराभिमुख बसवून मग भोजन त्यांना करायला द्यायचं. हे नृप, जर पितृपक्ष आणि मातामह पक्ष हे वेगवेगळं करण्यासाठी सांगतात, तर काही महर्षी दोन्हींना एकच एकदमच केलं तरी चालतं आणि एकाच स्वयंपाकामध्ये दोन्हींच्यासाठी पक्ष केला तरी, जे श्राद्ध केलं तरी चालतं, असं काहींचं मत आहे. विज्ञ व्यक्ती जे असतात म्हणजे जाणकार असतात ते पहिल्यांदा निमंत्रित ब्राह्मणांना बसवून कुश वगैरे ते घालून त्यांना अर्घ्यदान वगैरे देऊन त्यांची पूजा करायची आणि मग त्यांच्या अनुमतीने देवतांचं आवाहन करायचं. त्यानंतर श्राद्धविधीला ज जाणतो म्हणजे ज्याला माहिती आहे अशा पुरुषांनी यवमिश्रित जलानी देवतांना अर्घ्यदान करायचं आणि विधीपूर्वक धूप, दीप, गंध, माला वगैरे त्यांना निवेदन करायचं, म्हणजे त्यांना त्याचे उपचार करायचे. हे समस्त उपचार पितृगणांच्यासाठी अपसव्य भावाने करायचे असतात, म्हणजे यज्ञोपवीत उजव्या खांद्यावरती ठेवून. सव्य अपसव्य सगळ्यांना माहिती असेल कदाचित. आणि मग ब्राह्मणांच्या अनुमतीने दोन भागांमध्ये जे कुश ठेवलेलं असतं ते दान करायचं आणि मंत्रोच्चारणपूर्वक पितृगणांना आवाहन करायचं. तसेच हे राजन, अपसव्य भावाने तिलोदकाने त्यांना अर्घ्य द्यायचं. आज इथे थांबू. आपण एकवीस बावीसाव्या श्लोकापर्यंत आला आहोत. धन्यवाद.